नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मोदी सरकारने दिली खुशखबर, कर्मचाऱ्यांच्या पगारात केली सरकारने इतके रुपयांची मोठी वाढ. या संदर्भात संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, कर्मचाऱ्यांसाठी जुलै हा महिना विशेष महत्त्वाचा असतो. यावर्षी तर हा महिना अधिकच खास ठरण्याची शक्यता आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारकडून अनेक गोड बातम्या येण्याची अपेक्षा आहे. केवळ महागाई भत्त्यातच नव्हे तर मूळ वेतनातही वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वाढलेला महागाई भत्ता. जानेवारीच्या सुरुवातीला केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4 टक्क्याने वाढ करण्यात आली होती. यामुळे त्यांना 50% महागाई भत्ता मिळू लागला. आता जुलै महिन्यात यात आणखी 4 टक्क्यांनी भर पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच कर्मचाऱ्यांना 54% महागाई भत्ता मिळण्याची अपेक्षा आहे. मूळ वेतनात वाढ. सध्याच्या परिस्थितीत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. मात्र नव्या घोषणेनुसार हे वेतन 26,000 रुपयांपर्यंत वाढवण्यात येण्याची अपेक्षा आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. पगारावरील परिणाम. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार 50,000 रुपये असेल तर महागाई भत्त्यात 4 टक्क्यांनी वाढ झाल्यामुळे त्याचा पगार 2,000 रुपयांनी वाढेल. म्हणजेच वर्षाला त्याला 24,000 रुपये जास्त मिळतील. त्याचप्रमाणे ज्या कर्मचाऱ्याचा पगार 70,000 रुपये आहे त्यांना दरमहा 2,800 रुपये अधिक मिळू लागतील. औपचारिक घोषणेची प्रतीक्षा. मात्र अद्याप याबाबतची कोणतीही औपचारिक घोषणा करण्यात आलेली नाहीये. निवडणुकीच्या कारणामुळे ही घोषणा उशिरा झाली असावी, परंतु सरकारी सूत्रांच्या माहितीनुसार याबाबतची फाईल तयार आहे, फक्त औपचारिक घोषणेची प्रतीक्षा आहे. राज्य कर्मचाऱ्यांची अपेक्षा. केंद्र सरकारच्या या पावलामुळे राज्य सरकारने कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याच्या दिशेने पाऊल उचलतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या या निर्णयाचा परिणाम देशभरातील कर्मचाऱ्यांवर होईल. नोकरशहा वर्गाला दीर्घकाळापासून न्याय मिळण्याची प्रतीक्षा आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जुलै महिना अनेक गोड बातमी घेऊन येईल अशी अपेक्षा आहे. वाढलेला महागाई भत्ता आणि मूळ वेतनात होणारी वाढ यामुळे त्यांच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल. कर्मचाऱ्यांकडून या निर्णयाची प्रतीक्षा होत असून औपचारिक घोषणेच्या प्रतीक्षेत आहेत.
चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.